आणि आता बातमी आहे अण्णा हजारेंच्या आंदोलनासंदर्भातली. अण्णा हजारेंनी राष्ट्रवादी प्रवक्ते नवाब मलिक यांना कायदेशीर नोटीस पाठवली. अण्णा हजारे यांच्या उपोषणाला सुरुवात झाल्यानंतर अण्णा हजारे यांच्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी अण्णा हजारे संघ परिवाराकडून पैसे घेऊन उपोषण करतायत आणि वकिलांकडून पैसे घेऊन उपोषणाला बसतात अशी वक्तव्य एका वृत्तवाहिनीवर चर्चा करताना केली होती. दरम्यान आता नवाब मलिक यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केली जाते. अण्णा हजारेंनी या संदर्भात नवाब मलिक यांना नोटीसही पाठवली आहे. नवाब मलिक यांनी अण्णांवर गंभीर आरोप केले. याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अमोल कविटकर यांच्याकडे. अमोल, आपण बघतोय की नवाब मलिक यांनी अण्णांवर आरोप केले होते, मात्र आता त्यावर अण्णांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. नेमकं काय घडतंय?
नक्कीच रचना, अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर अण्णा स्वतः व्यथित झालेले होते आणि अण्णा हजारे हे आर एस एसचे एजंट आहे अशा प्रकारचा गंभीर आरोप जो आहे तो केलेला होता आणि त्यानंतर अण्णा सुद्धा आक्रमक झाले आणि कायदेशीर नोट नोटीस जी आहे ती पाठवलेली पाहायला मिळते. मिलिंद पवार यांच्या मार्फत ही नोटीस देण्यात आलेली आहे. प्रामुख्यानं तातडीनं माफी मागावी अन्यथा फौजदारी गुन्हा जो आहे तो दाखल केला जाईल अशा प्रकारची भूमिका अण्णा अण्णांनी मांडलेली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये नवाब मलिक नवाब मलिक जे आहेत ते एकटे पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण पक्षाच्या वतीनं जी बाजू मांडली होती ती अजित पवारांनी मांडलेली होती आणि अण्णा हजारेंच्या बद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल दिलगिरी त्यांनी व्यक्त केलेली होती.
बरोबर
त्यामुळे आता नवाब मलिक नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र दुसरीकडे आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. दिवसेंदिवस अण्णांची प्रकृती खालावताना पाहायला मिळते, त्यांचा रक्तदाब कमी अधिक होतोय. मात्र असं असताना सुद्धा कुठलंही अधिकृत उत्तर जे आहे ते केंद्र सरकारकडून दिलं जात नाहीये. काल शिरूरचे आमदार बाबूराव पाचरणे यांनी भेट घेतलेली होती, मात्र या भेटीला फारसा अर्थ नव्हता, कारण अनेक विषय जे आहेत ते केंद्राकडे आहेत. असं असताना राज्याचा प्रतिनिधी नेमकं काय करू शकतो असा प्रश्न अण्णांचा आहे. आणि दोन प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या म्हणजे लोकपालाची नियुक्ती करणं आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची मागणी की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करणं. या संदर्भात सरकारने कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस अण्णांचं आंदोलन देशभर गाजलेलं होतं आणि त्यावेळेस लोकसभा आणि राज्यसभेमध्ये लोकपालचा कायदा जो आहे तो मंजूर करण्यात आलेला होता.
बरोबर
मात्र त्यानंतर केवळ एकच प्रक्रिया राहिली होती की लोकपालची नियुक्ती करणं. ती नियुक्ती गेल्या साडेचार वर्षामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून झालेली नाहीये, त्यामुळे अण्णा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी खरं. एकीकडे अण्णा उपोषणाला बसलेले असले तरी सरकारकडून मात्र कुठल्याही पद्धतीने त्यांची अजून दखल घेण्यात आली नाही. सरकारचा कोणताही प्रतिनिधी अजून त्यांच्या भेटीला गेला नाही. अमोल, या संदर्भातले सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेतच राहणार आहोत. सध्या दिलेल्या बातमीबद्दल धन्यवाद. आपण पाहतोय की एकीकडे नवाब मलिकांनी अण्णांवर आरोप केले होते आणि आता त्याला त्यावरच अण्णा हजारेंनी नवाब मलिकांना नोटीस पाठवली आहे आणि आता नवाब मलिक माफी मागतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दरम्यान राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांनी संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकत दिलगिरी व्यक्त सुद्धा केली होती. दरम्यान ही पक्षाची भूमिका नाही असंही अजित पवारांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता अण्णा हजारेंनी नवाब मलिक यांना जी नोटीस पाठवली आहे त्या नोटीसला नेमकं आता नवाब मलिक काय उत्तर देतात, ते माफी मागतात का, हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
आमच्या प्रवक्त्यांनी ते काही स्टेटमेंट केलं असं माझ्याही वाचनात आलं. वास्तविक अशा प्रकारचं स्टेटमेंट करण्याचं काही कारण नव्हतं. अण्णा हजारे एक समाजसेवक म्हणून त्यांची प्रतिमा देश पातळीवर, राज्य पातळीवर आहे. आम्हालाही त्यांच्याबद्दल आदर आहे, सर्वांनाच त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे आणि ते जे काही बोललं गेलेलं असेल त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. हा विषय आम्हाला अजिबात ताणायचा नाही. कधी कधी एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीकडनं चुकली म्हणजे पक्षाचं ते मत आहे असं.